आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महायुती सरकारनं प्रत्येक घटकाला केंद्रबिंदू मानून विकास साधलाय. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी 5000 कोटींहून अधिक निधी आणला. महायुती सरकारनं राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवून खऱ्या अर्थानं महिलांचा सन्मान केलाय. आजचा दिवस खूप महत्त्वाचा असून सांगोल्यात सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं लोकार्पण होणार असून हा जिजाऊंचा सन्मान सोहळा अजरामर ठरणार आहे. शहाजीबापू पाटील यांनी तालुक्यामध्ये जलक्रांती करून पाणीदार आमदार असा नावलौकिक मिळवला, हा तालुक्याचा सन्मान आहे. आगामी निवडणुकीमध्ये आमदार शहाजीबापू पाटील यांना रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून देऊन कॅबिनेट मंत्र्याची संधी देऊया, असं आवाहन शिवसेना महिला प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांनी सांगोला येथे केलंय. Sadanand multipurpose hall, Miraj road, Sangola येथे सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सन्मान आणि महासंपर्क अभियान मेळाव्याप्रसंगी शिवसेना महिला प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे बोलत होत्या. मेळाव्यातील महिला भगिनींना संबोधित करताना शहाजीबापू पाटील यांना निवडून देऊन मंत्री बनवण्याचं आवाहन केलंय. या महिला मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी आमदार शहाजीबापू पाटील हे होते. पुढे बोलताना ज्योतिताई वाघमारे म्हणाल्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी 5000 कोटींहून अधिक निधी दिलाय. आमदार शहाजीबापू पाटील यांनी तालुक्यात आणि राज्यात राजकारण सांभाळले तर रेखाताई पाटील यांनी कुटुंबाचा संसार फुलवला. ज्यावेळी महाराष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी सांगोल्याचा ढाण्या वाघ आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कार्याचा गौरव त्यामध्ये केला जाईल. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सर्व काही एकदम ओके आहे हा डायलॉग संपूर्ण जगात पोहोचवला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आमदार शहाजीबापू पाटील यांनी स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेसाठी 883 कोटी रुपयांचा निधी आणून तालुक्यात जलक्रांती करण्याचा निर्णय घेतला. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी महिलांना प्रति महिना 1500 रुपये देऊन खऱ्या अर्थानं सन्मान केलाय. लाडकी बहीण हा शब्द आणि सन्मान खूप मोठा आहे. तालुक्यातील महिला मुख्यमंत्र्यांच्या आणि बापूंच्या बहिणी आहेत. आमदार शहाजीबापू पाटील यांना सांगोला तालुक्यातून रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी करण्यासाठी आपले बहुमूल्य मत द्यावे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्यासाठी आपण साथ द्यावी असं आवाहन केलं आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांना कॅबिनेट मंत्री बनवून लाल दिव्याच्या गाडीतून सांगोल्याला आणून त्यांचा सन्मान करूया. मुख्यमंत्र्यांनी मुलींच्या उच्च शिक्षणासाठी मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला. तसेच अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रतिवर्षी 3 गॅस सिलेंडर देणं, लाडकी बहीण योजनेसाठी प्रति महिन्यात 1500 रुपये दिले. विरोधक लाडकी बहीण योजनेवर टीका करतात, हा त्यांचा बालिशपणा आहे.
मुख्यमंत्र्यांकडे चांगल्यांचा सन्मान आणि चुकीला शासन असा न्याय असल्याचं त्यांनी सांगितलं. महिला मेळाव्याचे अध्यक्ष आमदार शहाजीबापू पाटील यांनी महिला भगिनींना मार्गदर्शन करताना सांगितले की नवरात्र उत्सव हा महिलांचा सन्मान करणारा सण आहे. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवून महिलांचा सन्मान केला. ऊसतोडी करणाऱ्या कामगारांना न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करू असं सांगितलं. आमदार झाल्यापासून तालुक्यातील दुष्काळ निवारणासाठी रोजगार हमीची योजना आणली नाही. तालुक्याच्या विकासासाठी संघर्ष चालू आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना सन्मानानं प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये दिले जात आहेत. मुख्यमंत्र्यांना खऱ्या अर्थानं गरिबीची जाणीव असल्याचं दिसून येत आहे. मुख्यमंत्र्यांनी वयोवृद्धांसाठी वयोश्री योजना आणून 3,000 रुपये देण्याचा निर्णय घेतलाय. तालुक्यात हरित क्रांती करण्याचं स्वप्न आहे. सांगोला तालुका प्रगतीपथावर नेण्यासाठी कितीही संघर्ष करावा लागला तरी तयारी आहे. राज्यात पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी आणि मला पुन्हा एकदा आमदारपदाची संधी देऊन राज्याचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी असं आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी महिला मेळाव्याप्रसंगी सांगोला येथे केलंय. यावेळी शिवसेनेच्या महिला तालुकाध्यक्षा राणीताई माने यांनी मुख्यमंत्र्यांनी बापूंच्या माध्यमातून सांगोला तालुक्यातील जनतेसाठी शासनाच्या विविध योजना पोहोचवून तालुक्याचा विकास साधलाय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार शहाजीबापू पाटील यांना आमदार आणि मंत्री बनवण्यासाठी सर्वांनी आपले योगदान द्यावे असं आवाहन केलंय. यावेळी मायाताई रणदिवे यांनी शहाजीबापू पाटील यांना सर्वांनी सहकार्य करावे असं सांगत महिलांनी एका दिलानं बापूंना साथ देऊन बहुमतानं निवडून आणण्याचं आवाहन केलंय. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे, स्वर्गवासी आनंद दिघे यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. गौरी गणपती सजावट स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचं पारितोषिक वितरण आमदार शहाजीबापू पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमादरम्यान करण्यात आले. तसेच जो जे वांचील तो ते लाहो या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. या मेळाव्यासाठी रेखाताई पाटील, शिवसेना शहर प्रमुख छायाताई मेटकरी, शिवसेना महिला शहर उपप्रमुख अप्सराताई ठोकळे, शिवसेना महिला शहर समन्वयक शोभा काती घोंगडे, शोभाताई देशमुख, राजलक्ष्मी पाटील, राणीताई पाटील, शिवसेना महिला शहर संघटक आशाताई यावलकर, माजी पंचायत समिती सदस्य रुपालीताई लवटे, सरपंच शोभा कदम, शोभा पवार, दीपालीताई नलवडे, संगीताताई चौगुले आदी मान्यवर आणि महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख मुबीना मुलानी यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.